तर मंडळी, हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर नॉर्मल रव्याला तुम्ही मिक्सरमध्ये वाटून घेतलं तरी चालेल. आणि ही वाटी मी कपाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवलं की माप घेताना अवघड जाणार नाही आणि माप परफेक्ट असेल तर रेसिपी पण एकदम बरोबर बनते. या नाश्त्याला बाइंडिंग चांगली येण्यासाठी आपल्याला इथे 2 चमचे गव्हाचं पीठ वापरायचं आहे. गव्हाच्या पिठाजागी तुम्ही मैदा वापरला तरी चालेल किंवा बेसन वापरलं तरी चालेल. आणि एक लहान वाटी मी इथे दही वापरत आहे. दही जास्त आंबट नाही म्हणून मी एक लहान वाटी दही वापरत आहे. म्हणजेच की कपाप्रमाणे बघायला गेलं तर अर्धा कप इतका आहे. म्हणजेच की रव्याचं माप मी तुम्हाला सांगितलेलं आहे 1 कप आणि एका कपासाठी मी तुम्हाला इथे अर्धा कप दही वापरून दाखवत आहे. तुम्ही वाटलंच तर दही जास्त आंबट वापरत असाल तर 2 ते 3 चमचे तुम्ही दही वापरू शकता किंवा दही न वापरता सुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. फक्त आंबूसपणा चांगला येण्यासाठी हा नाश्ता मी बनवत आहे, कारण की आंबूसपणा आला की नाश्त्याला चव चांगली येते म्हणून मी दही वापरत आहे. किंवा तुम्ही पाणी वापरलं तरी चालेल, चांगली चव येते. चवीनुसार मीठ आणि पाव चमचा खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. खाण्याचा सोडा वापरल्याने नाश्ता एकदम मधून स्पंजी होतो आणि थोडासा फुगतो, म्हणून मी खाण्याचा सोडा वापरत आहे. आणि कधीतरी खाण्याचा सोडा वापरलं तरी काही हरकत नाही. चांगल्या प्रकारे या सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून झालं की ह्याला एकदम सैल मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण चपातीसाठी पीठ मळतो ना, त्यापेक्षा भरपूर सैल पाहिजे हा पिठाचा गोळा. आणि तुम्ही दही जास्त वापरलात आणि हे मिश्रण जास्त पातळ झालं की तुम्ही ह्याच्यामध्ये रवा किंवा गव्हाचं पीठ आणखीन थोडं वापरून ह्याला परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये असा एकदम पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम सॉफ्ट हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता काय करायचं, जवळपास आपल्याला याला एक 10 ते 15 मिनिटं भिजू द्यायचं आहे. रव्याला भिजू दिलं की नाश्ता परफेक्ट होणार आणि पीठही मस्त प्रकारे सेट होणार. चला तर ह्याला 10 ते 15 मिनिटं याला भिजत ठेवूया. तर मंडळी, जोपर्यंत पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण इथे एक सारण बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे एक लहान ढोबळी मिरची अशी बारीक कापून घेतलेली आहे. एक गाजर किसून घ्यायचा आहे किंवा बारीक कापून घ्या, एकदम बारीक कापायचा आहे. एक बटाटा किसून घ्यायचा आहे, कच्चा बटाटा आहे, उकडलेला बटाटा वापरायचा नाही. 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आलं किसून घ्यायचं आहे, पेस्ट वापरू नका, पेस्ट वापरलं की त्याला पाणी सुटणार. अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर. तुम्ही जिऱ्याच्या पावडर जागी चाट मसाला वापरला तरी चालेल. चवीनुसार मीठ आणि थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकल्यावर या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. ह्या सारणमध्ये पाण्याचा वापर करायचा नाही किंवा तेल नाही वापरायचं किंवा जास्त मसाले वापरायचं नाही, कारण की ह्याला थोडंसं पाणी सुटणार आहे भाज्यांना आणि ह्याला आपल्याला जास्त वेळही मोकळं सोडायचं नाही. म्हणजे हे सारण झाल्या झाल्या आपल्याला लगेच नाश्ता बनवायला घ्यायचा आहे. आणि तुम्हाला वाटलंच तर ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता किंवा कमी जास्त करू शकता. तर तुम्ही याच्यामध्ये टमाटर वापरू नका, टमाटरला जास्त प्रमाणात पाणी सुटतं म्हणून ह्याला टमाटर वापरायचं नाही.
एकदम कमी मसाले व भाज्या वापरून केलेलं हे सारण भरपूरच पौष्टिक नाश्ता होणार आहे आणि हे चांगल्या प्रकारे एकजीवसुद्धा झालेलं आहे आणि सारण पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर मंडळी थोडा वेळ ह्याला इथेच बाजूला ठेवू. तर मंडळी जवळपास 10 ते 15 मिनिटं झालेली आहे. रवा चांगल्या प्रकारे फुगला असेल तरीसुद्धा याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे मळलं की ह्याला लवचिकपणा येतो आणि नाश्ताही मस्त एकदम स्पंजी होणार आणि ह्याला आकारही आपल्याला देता येणार. मी तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. मी या पिठाला मळून घेत असताना मला पाण्याचा वापर जरासुद्धा करावा नाही लागला, कारण की मी इथे दह्याने ह्याला मळून घेतलेलं आहे. तुम्ही वाटलंच तर अर्ध्या प्रमाणामध्ये दही टाकून ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून ह्याला मळून घेऊ शकता. तर आता ह्या पिठाचे आपल्याला 2 समान भाग करायचे आहेत. असे समान भाग करून ह्याचा एक उंडा बनवून घेऊ. पोळीपाटाला थोडंसं तेल लावायचं आहे आणि दोन्ही साईडने असं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही 2 भागही करू शकता, पिठाचे 3 भागही करू शकता किंवा 4 भाग सुद्धा करू शकता. आता याला लाटून घ्यायचं आहे आयत आकारामध्ये, म्हणजे चौरसपेक्षा थोडंसं लांबुळकं ठेवायचं आहे आणि आपल्याला पराठ्याप्रमाणे थोडंसं जाड लाटून घ्यायचं आहे. चपातीप्रमाणे पातळ लाटायचं नाही, इतकं लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये गव्हाचं पीठ वापरावंच लागेल. गव्हाच्या पिठाने काय होणार, ह्या नाश्त्याला भेगा पडणार नाहीत. ह्याला असं एकदम मीडियम टाईपमध्ये मी लाटून घेतलेलं आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला याची रुंदी दाखवतो. हे पहा, जास्त पातळही नाही लाटायचं ना जास्त जाड लाटायचं आणि एकदम लवचिक झालेलं आहे पीठ, म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ वापरायचं आहे किंवा मैदा वापरायचा किंवा बेसन वापरू शकता, ह्याला भेगा पडणार नाहीत. आता काय करायचं, थोडंसं याच्यावरून शेजवान चटणी पसरून घ्यायचं आहे. शेजवान चटणी पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही याच्या जागी टोमॅटो केचप वापरू शकता किंवा पिझ्झा सॉस वापरू शकता किंवा पुदिन्याची हिरवी चटणी वापरू शकता. मुलांसाठी बनवत असाल तर शेजवान चटणी किंवा पिझ्झा सॉस वापरून तुम्ही बनवू शकता, मुलांना भरपूरच आवडेल. असा भाज्याचा अधूनमधून काहीतरी वेगळा नाश्ता बनवून दिलं की मुलं आवडीनेही खातात आणि बाहेरचं जिन्नस खाणं विसरून सुद्धा जाणार. अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे मी पसरून घेतो. एकदम पातळ थर पसरून घ्यायचा आहे, जास्त ह्या पोळीला वरून ओलं करायचं नाही आहे, इतकं लक्षात ठेवा. आणि हे एक विसरलंच, ह्याचे कडं असं आपल्याला कापून घ्यायचे आहेत, कारण की ह्याला एकदम आयत आकार करायचा आहे, चौरस नाही बरं का, आयत. आता जे आपण कोरडं सारण बनवलं होतं भाजीचं ते थोडंसं याच्यावर पसरवून घ्यायचं आहे. जास्त जाड थर बनवू नका, मी पुन्हा एकदा सांगतोय, नाहीतर तुम्ही मला पुन्हा कमेंट करणार किती जास्त बोलता. तुम्हाला मी माहिती योग्य दिल्यावरच तुम्हाला हा नाश्ता परफेक्ट बनवता येणार. मी माहितीच नाही दिल्यावर तुम्हाला नाश्ता बनवता कसा येणार. तर मंडळी, हे सारण चांगल्या प्रकारे मी पसरवून घेतलेलं आहे, एकदम पातळ थर. आता वाटलंच तर तुम्ही याच्यामध्ये वरतून असं चीज किसून सुद्धा वापरू शकता, मुलांना आवडत असेल तर. आता हे पसरवून झालं की याला एका बाजूने असं बारीक रोल करून घ्यायचा आहे. रोल सुद्धा जास्त जाड करायचं नाही, असं बारीक आणि थोडंसं असं मोठं करायचं आहे.
हलक्या हाताने असं रोल करून घ्यायचं आहे. हे पहा, झाला ना रोल. आणि ह्याला इथून असं दाब द्यायचा आहे आणि हे तोंड पण थोडंसं बंद करून घ्यायचं आहे, भाज्या बाहेर निघू नये म्हणून. दोन्ही साईडने असं तोंड बंद करून घ्या. असं दोन्ही बाजूने तोंड बंद केलं की हा रोल तयार झालेला आहे. हे पाहू शकता, असा लांबट रोल तयार करून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने मी उरलेल्या पिठाचाही रोल अगोदर तयार करून घेतो. असे रोल तयार करून झाले की ह्याला असं चाळणीमध्ये ठेवायचं आहे आणि चाळणीच्या खालच्या बाजूला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे, किंवा स्टीलची कोणतीही ताटली असेल त्याला तेल लावून असं रोल ह्याच्यावर ठेवायचा आहे. तर इथे मी अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये असं छोटंसं स्टँड ठेवायचं आहे, मग अशी चाळणी ठेवायची आहे आणि झाकण लावून जवळपास 7 ते 8 मिनिटं गॅस मध्यम आचेवर करून ह्याला वाफवून घ्यायचं आहे. जवळपास 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया आणि पाहू शकता काय मस्त टम्म फुगलेला आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे पहा, एकदम जबरदस्त फुगलेला आहे. सोडा टाकल्यामुळे हे फुगलेला आहे, म्हणून सोडा थोडासा चिमूटभर वापरा. आता गॅस बंद करूया व या चाळणीला काढून अगोदर ह्या नाश्त्याला पूर्णपणे थंड करून घेऊया. तर मंडळी, तिन्ही रोल चांगल्या प्रकारे थंड झालेले आहेत आणि कधीही रोल चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच ह्याला कापून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण थोडंसं याचा असं समोरील भाग कापून घ्यायचा आहे. आता 1-1 इंचाचे किंवा 1.5-1.5 इंचाचे गॅप ठेवत ह्याला चांगल्या प्रकारे असं कापून घ्या. चाकू एकदम धार घ्या, मात्र चाकू धार घेतलं नाही तर चांगलं कापलं जाणार नाही, वाकडे तिकडे कापले जाणार. म्हणून असं चाकू धार घेतलं की मस्त एकदम स्मूथ कापले जातात. तर हे पाहू शकता तुम्ही काय जबरदस्त लेअर दिसत आहे आणि दिसायलाही एकदम मस्त दिसत आहे. अगोदर संपूर्ण नाश्त्याला असे रोल बनवून घेतो आणि ह्याला प्लेटमध्ये काढून घेतो. असं प्लेटमध्ये उभं ठेवायचं आहे, आडवंही ठेवू शकता, पण एक छोटीशी प्रोसेस बाकी आहे, अजून नाश्ता पूर्णपणे तयार झालेला नाही. असे संपूर्ण नाश्ते मी कापून जवळपास 2 प्लेट भरून हा नाश्ता केलेला आहे. तर मंडळी, इथे तडका बनवण्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये जवळपास एक मोठा चमचा साजूक तूप घेत आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकता किंवा बटर सुद्धा वापरू शकता. मी तर म्हणेन तूप आणि बटरच वापरा, ह्याच्याने फ्लेवर चांगला येतो, शिवाय खायला एकदम टेस्टी लागतं. आता चांगल्या प्रकारे तूप गरम होऊ देऊ. तूप चांगल्या प्रकारे गरम झालं की गॅस बंद करून टाकायचा आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकूया. मोहरी जिरा तडकायला लागले की 1 चमचा सफेद तीळ टाकायची आहे, पाव चमचा हिंग वापरायची आहे, फ्लेवर चांगला येणार. आणि एक लाल मिरची वापरत आहे, ही ओली लाल मिरची आहे, तुम्ही वाटलंच तर हिरवी मिरची वापरू शकता. आणि त्याला असं बारीक कापून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे असं गोल गोल फिरवून घ्यायचं किंवा चमच्याने ह्याला चालवून घ्यायचं, म्हणजे तडका एकदम चांगल्या प्रकारे व्यवस्थितपणे तळला जाईल. तडका आता चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे. चला तर फटाफट हा तडका सर्व करूया. असं तडका बनवून झालं की ह्या नाश्त्यावरून असं थोडं थोडं पसरून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याला तुम्ही तडका नाही देणार तोपर्यंत नाश्ता परिपूर्ण होणार नाही. ते सुद्धा तुपाचा किंवा बटरचाच तुम्ही ह्याला तडका द्या, तेव्हाच याला एकदम खरी चव येणार. तुम्ही असाच हा नाश्ता खाल्ला तर कोरडा कोरडा लागेल आणि गळ्यामध्ये अडकणार सुद्धा.
रव्याबरोबर 2 चमचे गहू पीठ आणि दही वापरून पाण्याचा वापर न करता मस्त असा कापसासारखा मऊ लुसलुसीत नाश्ता तुम्ही सुद्धा बनवू शकता, अगदी साध्या सरळ सोप्या पद्धतीने. आणि मुलांना तर इतका आवडेल, रोजच मुलं हा नाश्ता बनवण्याचा हट्ट करतील. मी तुम्हाला ह्याला तोडून दाखवतो, पाहू शकता एकदम सहज तुटत आहे आणि मधूनही मस्त शिजला गेला आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली प्लीज तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.